नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan sawant R C चॅनलमध्ये. आणि आज जे आपण property पाहत आहोत ही आहे Thane west Navpada B cabin येथे. समोरच तुम्ही one B H K flat पाहताय, ज्याचा कार्पेट एरिया आहे four nine five. New building आहे. समोरच तुम्ही हॉल पाहू शकता. या property ची जी प्राईज आहे ही विथ कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. हा फ्लॅट कोणाला आवडला असल्यास नक्की कॉल करा आणि अधिक माहिती घेऊ शकता. हॉल तुम्ही पाहू शकता, समोरच विंडो दिलेली आहे आणि हा आहे विंडोमधून व्ह्यू. आठ माळ्याची बिल्डिंग आहे. थर्ड फ्लोअरवरती हा फ्लॅट अवेलेबल आहे. हॉलचा स्पेस पाहू शकता. Thane station west Navpada B cabin इथे ही property अवेलेबल आहे. पार्किंग अवेलेबल आहे. समोर तुम्ही पाहताय हा आहे किचन. किचनचा एरिया पाहू शकता. समोरच छोटीशी गॅलरी दिलेली आहे. गॅलरीचा स्पेस पाहू शकता. ही आहे किचनमधील गॅलरी, छोटीशी गॅलरी आहे आणि हा आहे किचनमधून व्ह्यू. हा फ्लॅट कोणाला आवडला असल्यास व्हिडिओच्या शेवटी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, कॉल करून या फ्लॅटची व्हिजिट करू शकता. आणि जी प्राईज आहे ही प्राईज निगोशिएबल प्राईज आहे. न्यू property आहे. हा आहे कॉमन टॉयलेट बाथरूम आणि त्याच्या बाजूला आहे थोडासा स्पेस. हा आहे कॉमन टॉयलेट बाथरूम. समोरच तुम्ही पाहताय हा आहे बेडरूम. बेडरूमला विंडो दिलेली आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rajan sawant R C चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेडरूमचा स्पेस पाहू शकता. हा आहे one B H K flat ज्याचा कार्पेट एरिया आहे फोर नाईन फाय. थर्ड फ्लोअरवरती ही property अवेलेबल आहे. हा आहे बेडरूमचा टॉयलेट बाथरूम.
बेडरूमला समोर विंडो दिलेली आहे. हा आहे विंडोमधून व्ह्यू. समोरच ठाणा स्टेशन आहे. आणि ही property कोणाला आवडली असल्यास जो स्क्रीनवर नंबर दिसतोय त्यावर कॉल करून या property ची व्हिजिट करू शकता. आणि प्राईज ही निगोशिएबल प्राईज आहे. Thank you, धन्यवाद.